आज सकाळपासून आत्तापर्यंत खूप लोकांशी आम्हाला संवाद साधता आला, त्याबद्दल आयोजकांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि आज अतिशय समृद्ध करणारा असा अनुभव आम्हाला सगळ्यांना मिळाला. या समितीचं उद्दिष्ट तुम्हाला माहितीच आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपलं आलं ते 2020 साली आलं. त्या अनुषंगानं प्रत्येक राज्यानं आपापल्या राज्यामध्ये कशा प्रकारे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी याबद्दल समिती नेमण्यात आली होती. त्यापैकी महाराष्ट्रासाठी जी समिती निर्माण करण्यात आली होती ती डॉक्टर माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली होती आणि त्या समितीने उत्तम रिपोर्ट दिलेला आहे. तो रिपोर्ट 2021 साली देण्यात आला. त्या रिपोर्टमध्ये तो जनरली अत्यंत उत्कृष्ट रिपोर्ट आहे, परंतु त्यामध्ये भाषेबद्दल जे म्हटलेलं आहे ते खरं म्हणजे आश्चर्यकारकच होतं. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की इयत्ता पहिलीपासून 12वी पर्यंत मराठी, इंग्लिश आणि हिंदी भाषा ही कंपल्सरी असली पाहिजे, पहिली ते 12वी. अशा प्रकारचं त्रिभाषा सूत्र माशेलकर समितीने दिलं होतं. ही गोष्ट 2021 सालची. त्यानंतर त्या रिपोर्टवर, त्या अहवालावर चर्चा झाली नाही, कुठे काही मांडणी करण्यात आली नाही. नंतर या वर्षी जून महिन्यामध्ये ज्यावेळी हा अहवाल मांडण्यात आला, सादर करण्यात आला डॉक्टर माशेलकर समितीच्या वतीनं, त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्या अहवालावर कार्यवाही झाली नाही, तर चर्चा सुद्धा झाली नाही. मात्र 2025 साली म्हणजे याच वर्षी जूनमध्ये ज्यावेळी महाराष्ट्र शासनानं डॉक्टर माशेलकर समितीच्या अहवालामध्ये ज्या शिफारसी करण्यात आल्या होत्या, इयत्ता पहिलीपासून 12वी पर्यंत मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तिन्ही भाषा कंपल्सरी करण्याचं जे धोरण सुचवलं होतं ते अंमलात आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रकारचा GR काढण्यात आला. त्यानंतर प्रचंड गदारोळ झाला सगळीकडे आणि मग एक मोठ्या सर्वपक्षीय मोर्चाचं घोषणा करण्यात आली आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि तो मोर्चा प्रत्यक्षात निघण्यापूर्वीच माननीय मुख्यमंत्र्यांनी तो GR मागे घेतला. हिंदी कंपल्सरी करण्याचा, पहिलीपासून कंपल्सरी करण्याचा GR मागे घेतला आणि त्याच वेळी त्यांनी घोषणा केली की डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्यात येईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर या बाबतीत निर्णय घेण्यात येईल. त्या समितीची पहिली बैठक झाल्यानंतर त्या समितीला सदस्य नेमण्यामध्ये थोडासा विलंब झाला, पण त्यानंतर अतिशय महनीय अशा व्यक्ती त्या समितीच्या सदस्य आहेत. त्यापैकी एक तर इथे उपस्थित आहेत डॉक्टर सोनल कुलकर्णी जोशी, ज्या डेक्कन कॉलेजमध्ये, पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये भाषा विज्ञानाच्या विभाग प्रमुख आहेत, आणि सदानंद मोरे आहेत त्या समितीमध्ये, वामन केंद्रे आहेत त्या समितीमध्ये, आणि इतर एक बाल मानसोपचार तज्ज्ञ सुद्धा आहेत. अशी ती समिती आहे. त्या समितीच्या बैठकीमध्ये असं आम्ही ठरवलं सगळ्यांनी मिळून, म्हणजे मी सूचना केली आणि सगळ्यांनी ते मान्य केलं की आपण केवळ इथे बसून तो अहवाल लिहिण्यात काही अर्थ नाही, आपल्याला सगळीकडे जाऊन लोकांच्या काय भावना आहेत त्या समजावून घेतल्या पाहिजेत आणि सर्व थरातल्या लोकांच्या भावना समजावून घेतल्या पाहिजेत. मग त्यामध्ये विद्यार्थी आले, त्यामध्ये शिक्षक आले, त्यामध्ये प्राचार्य आले, त्यामध्ये मुख्याध्यापक आले, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर राजकीय कार्यकर्ते, त्याशिवाय जे आंदोलक आहेत त्या आंदोलकांशी आम्हाला बोलायचं आहे. त्यामुळे समाजातल्या सर्व थरातील म्हणजे विद्यार्थी, शिक्षक, पालक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते आणि महत्वाचे विचारवंत, भाषातज्ञ या सगळ्यांची जी मतं आहेत ती आपण समजावून घेऊन त्यानंतरच हा अहवाल तयार करावा असा निर्णय घेण्यात आला. आणि त्या दृष्टीनं आम्ही 8 ठिकाणांची निवड केली जिथे आम्ही जाऊन प्रत्यक्ष बोलणार आहोत सर्वांशी. त्यातलं पहिलं छत्रपती संभाजीनगर होतं, पण दुर्दैवानं आम्हाला ते काय जाता आलं नाही त्या दिवशी, कारण तिथे पूर परिस्थिती होती. मी 8 ऑक्टोबरची गोष्ट करतो आहे. त्यामुळे तिथे तो दौरा आम्हाला कॅन्सल करावा लागला, कारण पूर असताना तिथे जाणं शक्यच नव्हतं. मात्र 10 तारखेला आम्ही नागपूरचा दुसरा जो हे होता तो नागपूरचा दौरा केला आणि त्याला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला. आणि त्यानंतर मग दिवाळीमुळे आम्ही मध्ये गॅप घेतला होता आणि आता आज आम्ही रत्नागिरीत आहोत आणि उद्या आम्ही कोल्हापूरमध्ये असंच संवाद साधणार आहोत. आणि त्यानंतर मग नाशिक, पुणे, सोलापूर आणि पुन्हा संभाजीनगर जे मिस झाले ते करायचं आहे. अशा 8 ठिकाणी आम्ही जाऊन सगळ्यांची मतं जाणून घेणार आहोत. तर आम्ही इथे ऐकण्यासाठी आलेलो होतो आणि आम्हाला भरपूर ऐकवण्यात आलं आणि अतिशय उत्तम प्रकारे आयोजन करण्यात आलं. आणि त्यामध्ये मला सांगायला विशेष आनंद वाटतो की आज इथे शाळांमध्ये शिक्षक तर होतेच, शिक्षकांच्या संघटना तर होत्याच, ते मुख्यत्वे करून ते होते, शिक्षक होते, शिक्षकांच्या संघटना होत्या, काही पालकांच्या संघटना होत्या, काही शिक्षण समितीचे अधिकारी वेगवेगळ्या पदांवर असलेले शिक्षण क्षेत्रामधले आणि त्यांचा अधिकार असलेल्या अशा अनेक व्यक्ती होत्या. त्याशिवाय मनसेचे कार्यकर्ते येऊन गेले इथे नेते, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे त्या पक्षाचे नेते आज इथे आले होते. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते. शिवसेने सांगितलं ना, हां, या 3-4 पक्षांचे राजकीय पक्षांचे सदस्य इथे उपस्थित होते. आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये सतीशजी हा डबल रोल करतात, पण त्यांच्याशिवाय डॉक्टर ॲडव्होकेट बार असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर विलास पाटणे ते इथे उपस्थित होते. अनेक महाविद्यालयातले प्राध्यापक सुद्धा आज उपस्थित होते, विशेषतः गोगटे कॉलेजमधले अनेक प्राध्यापक होते. आणि म्हणजे आम्हाला ज्या प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या समाज स्तरातील लोकांच्याकडनं प्रतिक्रिया अपेक्षित होत्या तसे लोक आज इथे आले होते आणि खूप मोठ्या संख्येने आता हा सगळा हॉल भरला होता सकाळपासून आणि सगळे बसून राहिले, सगळ्यांनी आपापली मतं मांडली, सगळ्यांना मांडण्याची संधी देण्यात आली आणि मोकळेपणाने त्यांनी मतं मांडलेली आहे आणि अपेक्षेप्रमाणेच खूप चांगलं मतप्रदर्शन झालेलं आहे. अर्थात सगळ्यांचं हे मत तर याबद्दल दुमत व्हायचं काही कारणच नाही की मातृभाषेला प्राधान्य असलं पाहिजे, याबद्दल कोणाच्याही मनात शंका नव्हती. इंग्रजी भाषेला प्राधान्य असलं पाहिजे याबद्दलही कोणाच्या मनात शंका नव्हती. मात्र हिंदी भाषा, तिसरी भाषा हिंदी असावी का की हिंदीच्या ऐवजी आणखी कोणती असावी असे प्रश्न विचारण्यात आले होते. आणि यापैकी प्रत्येक भाषा, मराठी ही पहिलीपासूनच असली पाहिजे, परंतु हिंदी इंग्रजी भाषा ही पहिलीपासून असावी की तिसरीपासून असावी की पाचवीपासून असावी याच्याबद्दल वादविवाद प्रश्न उपस्थित करण्यात आले. आणि हे प्रश्न आम्हीच प्रश्नावली केलेल्या आहेत, त्याबद्दल मी सांगितलं नाही, माफ करा. प्रश्नावली तयार केलेल्या आहेत आणि ज्या आमच्या समितीच्या वेबसाईटवरती मांडण्यात आलेल्या आहेत, त्याच्या हार्ड कॉपी जिथे आज वाटण्यात आल्या होत्या. मराठी माध्यमाच्या शाळांसाठी एक प्रश्नावली आहे, इंग्रजी माध्यमाच्या शाळांसाठी एक प्रश्नावली आहे, हिंदी भाषांसाठी शाळांसाठी एक प्रश्नावली आहे आणि इतर माध्यमाच्या भाषांच्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी एक प्रश्नावली. ह्या प्रश्नावली ज्या आहेत त्या मल्टिपल चॉईस टाईप आहेत, म्हणजे तुम्हाला हिंदी कोणत्या इयत्तेपासून पाहिजे, त्याचे पर्याय आहेत पहिलीपासून, तिसरीपासून, सहावीपासून. चौथा पर्याय आहे कधीच नको, असाही पर्याय दिलेला आहे. ज्यांना कधीच नको आहे हिंदी तोही पर्याय दिलेला आहे. असे मल्टिपल चॉईसचे ते जास्तीत जास्त लोकांनी ते भरून द्यावेत अशी अपेक्षा आहे. या सगळ्यांनी तर भरलेलेच आहेत, परंतु वेबसाईटवर जाऊन हजारोच्या संख्येने लोक भरतायत ते, आणि ते सर्वसामान्य जनतेने ते भरावं. आणि त्या पलीकडे जाऊन एक मतावली आहे, मतावलीची प्रश्न जे आहेत, मतावलीमध्ये जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं द्यायची आहेत एक पॅराग्राफ किंवा दोन पॅराग्राफमध्ये, तशी आम्हाला खूप मिळालेले आहेत आणि आता यानंतर मिळणार आहेत. आता आमच्या नागपूरच्या दौऱ्यानंतर 2000 पेक्षा जास्त प्रश्नावली भरल्या गेल्या आणि जवळजवळ 1000 लोकांनी आपापली मतं मांडलेली आहेत. शक्यतो आमचा प्रयत्न असा असतो की संघटना असतील ना त्यांनी मतावली भरावी आणि व्यक्तिगत विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील त्यांनी प्रश्नावली भरावी सर्वसामान्य जनतेने. म्हणजे नुसतं टिकमार्क करायचं आहे योग्य त्या मल्टिपल चॉईसवरती, तर त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. आजही इथे आलेल्या सगळ्यांनी ते फॉर्म भरून दिलेले आहेत, काही लोक भरून ते सबमिट करणार आहेत आणि त्यातून सगळ्या प्रकारची मतं व्यक्त होत आहेत. हिंदीबद्दल बोलताना अनेकांनी आग्रह धरला की हिंदी असायला हरकत नाही, परंतु सध्या जशी पाचवीपासून आहे तशाच प्रकारचं यापुढे असलं पाहिजे, हा मतप्रवाह जास्त होता. परंतु काही लोकांनी अगदी आग्रही असं प्रतिपादन केलं की हिंदीचं महत्त्व कमी लेखता कामा नये आणि हिंदी ही पहिल्यापासून असली पाहिजे, अशा प्रकारचंही मत व्यक्त करण्यात आलं. काही लोकांनी असं म्हटलं की हसत खेळत भाषा शिकली पाहिजे आणि भाषा हा विषय म्हणून न शिकवता भाषा म्हणून तो शिकवला पाहिजे. मग त्यामध्ये श्रवण हा एक प्रकार आहे, श्रवण किंवा संभाषण, आणि लेखन वाचन हा दुसरा प्रकार आहे. त्यामुळे भाषा शिकताना काही गोष्टी आपल्याला फक्त आता हिंदी भाषा आपण चित्रपट पाहतातच, मालिका पाहतातच मुलं, त्यामुळे हिंदी कानावर पडतच असते सारखी, किंवा जास्तच कानावर पडत असते, पडू नये एवढी पडत असते. त्यामुळे आपल्याला असा भेदभाव करावा लागेल की संभाषणात्मक किंवा श्रवणावर आधारित हसत खेळत कुठलंही मूल्यमापन न करता कितवीपर्यंत ठेवायची, कोणती भाषा कितवीपर्यंत ठेवायची, आणि वाचन, लेखन वाचन, कारण एकदा लेखन वाचन सुरू झालं की प्रॉब्लेम तयार होतात. म्हणजे सगळे एकत्र भाषा न शिकवण्याचं मुख्य तज्ज्ञांच्या मते कारण काय आहे, तर तीन तीन भाषा तुम्ही शिकवायला लागलात एकाच वेळी तर त्या भाषांचं व्याकरण वेगळं आहे, त्यांचा सिंटॅक्स वेगळा आहे, त्यांच्या परंपरा वेगवेगळ्या आहेत, त्याच्यामध्ये त्या मुलामुलींचा इतका गोंधळ उडतो की त्यांना एकही भाषा धड येत नाही, एक ना धड भाराभर चिंध्या अशी अवस्था होते. आणि ते मत अनेकांनी व्यक्त केलेलं आहे, तज्ज्ञांचं हे मत आहे. परंतु काही लोकांनी म्हटलं की तुम्ही सुरुवातीपासून ठेवलं पाहिजे, पहिली दुसरी तिसरी, पहिलीपासूनच तिन्ही भाषा ठेवल्या पाहिजेत असं सांगणारे, ठामपणे सांगणारे लोक होते. आणि पण बहुसंख्य लोकांनी सांगितलं की तिन्ही भाषा एकदम शिकवण्याची कल्पना चांगली नाही. आणि त्यातून मोठ्या मेजॉरिटीने असं सांगितलं की पहिली आणि पहिलीपासून मराठी आणि इंग्लिश ठेवा आणि पाचवीपासून सध्या जशी आहे तशी हिंदी ठेवा, हे सांगणारा वर्ग मला वाटतं मोठा होता. आणि एक महत्त्वाचा मुद्दा असा मी उपस्थित केला होता, प्रश्नावलीमध्ये तो उपस्थित केलेला आहे की तंत्रज्ञानामध्ये जे बदल होत आहेत ते लक्षात घेऊन आपल्याला भविष्यकाळाच्या दिशेने जर पाहिलं आपण, भविष्याच्या दृष्टीने पाहिलं आपण, तर आपल्याला संगणकीय भाषा शाळेमधूनच शिकवायला सुरुवात केली पाहिजे. पूर्वी केली होती संगणकाची सुरुवात, पण काही ठिकाणी ती बंद पडली. संगणकीय भाषा हा आता पुढचा प्रकार आहे, कारण आता तुम्ही पहा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द 5 वर्षापूर्वी कोणाला माहिती नव्हता, ChatGPT हे 3 वर्षापूर्वी कोणाला माहिती नव्हतं, परंतु त्यांनी आपलं जीवन व्यापलेलं आहे. आणि ते जे फेरबदल होत आहेत ते इतके वेगाने होत आहेत, म्हणजे ज्याला इंडस्ट्रियल रिव्होल्युशन 4.0 म्हणतात, औद्योगिक क्रांती 4, त्याचा चौथा म्हणजे पहिली क्रांती झाली औद्योगिक क्रांती ती 18व्या शतकामध्ये झाली, त्यानंतर 19व्या शतकात दुसरी क्रांती झाली औद्योगिक क्रांती, तिसरी 1980 झाली, इंटरनेटचा जन्म झाला त्यावेळी झाली, आणि चौथी क्रांती आता चालू आहे गेली काही वर्ष. त्याच्यामध्ये सुद्धा 2016ला ती सुरू झाली, 2016 ते 20 या कालखंडामध्ये जे बदल झाले त्यापेक्षा दुप्पट तिप्पट चौपट बदल मध्ये पॅन्डेमिक येऊन गेल्यानंतर झालेले आहेत. कोविड नंतर इतक्या झपाट्याने वाढलेलं आहे तंत्रज्ञान की आपल्या जीवनाचं सगळं हे बदलत, पूर्णपणे बदलत चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शिक्षणामध्ये त्याचं प्रतिबिंब पडलं पाहिजे ना, ते पडलं पाहिजे असं व्यक्तिशः मला वाटलं. म्हणून त्या प्रश्नावलीमध्ये एक प्रश्न असा उपस्थित केलेला आहे की 9वी 10वी पासून किंवा त्या लेवलला आपण कम्प्युटर लँग्वेज, आता सध्याची जी सगळ्यात प्रगत लँग्वेज आहे कम्प्युटर लँग्वेज, ती म्हणजे पायथन, तर पायथन शिकवायला सुरुवात करावी का, अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. त्याला पाठिंबा दर्शवणारे अनेक इथे सहभागी झालेल्या लोकांनी त्याला खूप मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिलेला आहे. लँग्वेज लॅब अशी संकल्पना प्रश्नावलीमध्ये मांडण्यात आलेली आहे. लँग्वेज लॅब म्हणजे हसत खेळत शिकण्यासाठी आणि करेक्ट उच्चार करण्यासाठी आणि ते आकलन होण्यासाठी, संभाषण करण्यासाठी किंवा सादरीकरण करण्यासाठी भाषेचं वेगळे वेगळे वर्ग असले पाहिजेत का, म्हणजे वेगळ्या तासिका असल्या पाहिजेत का, याच्याबद्दलही चर्चा झाली आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. एकंदरीत असं याचं आजच्या चर्चेचं स्वरूप अतिशय फलदायी होतं असं मला वाटतं. आणि काल मुंबईहून इथे प्रवास करताना 9-9.5 तास प्रवास करावा लागला, त्यातून जो खरं म्हणजे वैताग आला होता तो आजच्या चर्चेमध्ये मला असं वाटतं, व्यक्तिशः मी असं सांगू शकतो की या चर्चेनंतर असं वाटलं की that was worth it. एवढा जो त्रास आपण सहन केला, that was really worth it. आणि मला अतिशय आनंद वाटतो की समितीच्या कामकाजासाठी अत्यंत महत्त्वाची बैठक होती. ताई, तुम्हाला काही ऍड करायचं?
असं करायचं नाही आहे. नमस्कार. एकूण आज दिवसभर ज्या काही इथे जी काही चर्चा झाली त्याचा अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह असा आढावा जाधव सरांनी मांडलाच आहे आपल्यासमोर. एक गोष्ट प्रकर्षाने जी जाणवली की इथे उपस्थित प्रत्येकजण आपलं मत भाषेविषयी अतिशय ठामपणे मांडत होतं आणि त्यातून त्यांची भाषेविषयक जी सजगता दिसली त्याबद्दल मला खूप खरंच कौतुक वाटलं. आणि केवळ कोणती भाषा पहिलीत, तिसरीत किंवा पाचवीत शिकवावी असं नुसतं मत व्यक्त करत नव्हते, तर त्याबद्दल त्यांची जी काही भूमिका होती, कारणं होती, ते अगदी व्यवस्थित ते मांडू शकत होते, मांडत होते. ती शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, आर्थिक, व्यावहारिक असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारची कारणं आज इथे सुद्धा त्यांनी मांडली आणि त्याबद्दल त्यांचं खरंच कौतुक वाटलं मला. दुसरं म्हणजे तुमच्या माध्यमातून आता जाधव सरांनी ह्या चार प्रश्नावल्यांचा आणि मतावलीचा उल्लेख केलेलाच आहे. तुमच्या माध्यमातून जर आपल्याला आणखीन लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवता आला तर जास्त प्रमाणामध्ये आम्हाला लोकांचे प्रतिसाद आमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याच्या आधारे आम्हाला आमचं रेकमेंडेशन देता येईल. तर हेही तुम्हाला एक विनंती की हा संदेश जरूर पोहोचवावा.
मला इथे एक आणखी ऍड करावंसं वाटतं, राहून गेलेला मुद्दा, की या समितीच्या कार्यकक्षेच्या बाहेर जाऊन अनेक शिक्षकांनी आणि अनेक अधिकाऱ्यांनी सुद्धा या संधीचा फायदा घेऊन अनेक आपली मतं मांडलेली आहेत. या समितीच्या कार्यकक्षेच्या बाहेर जाऊन चार विषयांवरती त्यांनी मतं मांडलेली आहेत. पहिली गोष्ट म्हणजे शिक्षकांना कराव्या लागणाऱ्या इतर कामांच्या बद्दल, इतर कामांचं जे बर्डन असतं त्याबद्दल. दुसरं, पुरेशा शिक्षकांची नियुक्ती न होण्याचं.
तिसरं, आणि इथे डेप्युटी डायरेक्टर बसलेले आहेत, ते सगळे नोंद घेतील याची, परंतु पहिली गोष्ट म्हणजे शिक्षकांची नेमणूक न होणं, शिक्षकांचं प्रशिक्षण योग्य वेळ न होणं आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आणि बाह्य शिक्षणेतर जी कामं करायला लागतात ती करायला लागणं. आणि चौथी गोष्ट म्हणजे अनेक जबाबदाऱ्या शिक्षकांवर टाकण्यात येतात की ज्या त्यांना ऑनलाईन करायच्या असतात आणि ऑनलाईन सुविधा सगळीकडेच उपलब्ध नसतात आणि शासनाच्या वतीनं त्यांच्यावरती 40 ॲपचा प्रयोग वापर करण्याचं बंधन आहे आणि ते करावं लागतं, त्यांना वेगवेगळे रिटर्न्स भरावे लागतात. आणि कित्येक ठिकाणी शिक्षकांनी सांगितलं की अनेक ठिकाणी त्यांना 10-10, 15-15 किलोमीटर दूर जाऊन जिथे कम्प्युटर सेंटर असेल तिथून त्यांना ते करावं लागतं आणि त्यामुळे त्यांचा शिक्षणाला, प्रत्यक्ष शिक्षणाला देता येणारा वेळ आणि त्यांची कमिटमेंट याला जरा बाधा पोहोचते. हे खरं म्हणजे आमच्या अहवालाच्या कक्षेचा बाहेरचा विषय आहे, परंतु सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन मी त्यांना असं आश्वासित केलेलं आहे की जरी हे आमच्या कक्षेच्या बाहेरचं असलं तरी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं सरकारपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याचं, या समस्या पोहोचवण्याचं काम ही समिती निश्चित करेल असं त्यांना आम्ही आश्वासित केलेलं आहे. आज इथे आणि नागपूरमध्ये त्या दिवशी आम्ही सगळ्या शिक्षकांना विनंती केली की तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा हे त्यांच्या निदर्शनाला आणून द्या की अशा प्रकारची माहिती सरकार गोळा करता आहे आणि या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमचा फीडबॅक द्यायचा आहे आणि त्यांनी आपला आपला ईमेल देऊन तो फीडबॅक त्यांना देणं शक्य आहे. आणि माझी अशी कल्पना आहे की खूप मोठ्या प्रमाणात फीडबॅक मिळणार आहे, परंतु सगळ्या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांशी बोलणं हे शक्य होणार नाही. आता तुम्ही पहा की महाराष्ट्रामध्ये शालेय शिक्षणामध्ये 2 कोटी आणि 12 लाख विद्यार्थी आहेत. आम्हाला सगळ्यांच्यापर्यंत पोहोचणं अशक्य आहे, त्यामुळे आम्ही शिक्षकांच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाचे जे ग्रुप्स आहेत त्यांच्या माध्यमातून सगळ्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. आता ही शिफारस माझ्या डे 1 पासून ही शिफारस अयोग्य आहे असंच माझं मत आहे. आणि आसर नावाची एक संस्था आहे, आसर नावाचा एक रिपोर्ट असतो, तुमच्यापैकी अनेकांना माहिती असेल, annual status of education report, प्रथम नावाची संस्था आहे, ती तो रिपोर्ट काढते. त्यांच्या रिपोर्टमध्ये असं दिसतं की गेल्या वर्षी त्यांचा रिपोर्ट आहे त्यामध्ये असं आलेलं आहे की पाचवीमध्ये असलेल्या ग्रामीण भागातल्या 52% मुलामुलींना पाचवीतल्या मुलामुलींना दुसऱ्या इयत्तेतलं कोणत्याही भाषेतलं पुस्तक वाचता सुद्धा येत नाही. म्हणजे काय आहे, म्हणजे आपण त्यांच्यावरती इतक्या भाषा लादलेल्या आहेत, त्या दडपणाखाली ते गुदमरून गेलेले आहेत. कारण प्रत्येक भाषेला एक संस्कृती असते, प्रत्येक भाषेला आपलं एक व्याकरण असतं, प्रत्येक भाषेला त्याचा सिंटॅक्स असतो, प्रत्येक भाषेला त्यांची परंपरा असते, व्याकरण असतं. त्यामुळे विद्यार्थी या जंजाळातच अडकून जातात, ग्रामरच्या आणि सिंटॅक्सच्या आणि परंपरेच्या. त्याच्यामधून त्यांना क्रिएटिव्ह निर्मिती, जे कॉग्निटिव्ह जे समजायला पाहिजे, आकलन व्हायला पाहिजे, ते होत नाही, असं माझं प्रामाणिक मत पहिल्यापासून आहे आणि ते मी अनेक वेळा व्यक्त केलेलं आहे, म्हणजे समितीच्या आधीही व्यक्त केलेलं आहे आणि नंतरही व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे हा प्रश्न खरं म्हणजे डॉक्टर माशेलकरांना विचारला पाहिजे की तुम्ही असं का रेकमेंड केलं होतं. त्यानंतर तुमचा प्रश्न 2020 ते 2025 ते करेक्ट करता. 2021 साली माशेलकरांचा रिपोर्ट आला, त्यावेळी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. त्या अहवालावरती काही चर्चा झाली नाही, त्या अहवालाचा कुठेही उल्लेख झाला नाही. म्हणजे सर्वसाधारण अहवालाबद्दल आला असेल, परंतु भाषेमध्ये त्यांनी असं मांडलेलं आहे असं काही आलं नाही, निदान मी तरी वाचलं नाही. त्यानंतर 2025 साली जूनमध्ये ज्यावेळी विद्यमान मुख्यमंत्र्यांनी त्या माशेलकर समितीच्या शिफारसींची भाषासूत्राची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी मग मोठं वादळ उठलं आणि ते सगळं तुम्हाला माहिती आहे त्यानंतर काय झालं ते. आणि मग त्यानंतर सरकारने तो जून लगेच तो GR मागे घेतला आणि माझ्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्याची घोषणा केली. त्यामुळे हा प्रश्न जो आहे तो तुम्ही खरं म्हणजे डॉक्टर माशेलकरांना विचारला पाहिजे, त्यावेळी चर्चा का नाही झाली, त्यावेळी आता विरोध करणारे जास्तीत जास्त आहेत ते त्यावेळीचेच राज्यकर्ते आहेत. आता नेमकं काय झालं होतं याची मला कल्पना नाही, परंतु त्यांच्या भावना या अगदी समजावून घेता येण्यासारख्या आहेत की पहिलीपासून एवढं लादायचं त्यांच्यावरती, मुलांना इतर विषय शिकायला काही वावच राहत नाही.
सर, पण माशेलकर समिती जी नेमली होती ती मुख्यत्वे उच्च तंत्र शिक्षण विभागाच्या तर्फे नेमलेली होती.
हो हो अर्थातच, कारण
म्हणजे त्याचा शालेय शिक्षणावर त्यांनी फोकस करावा की त्याच्याबद्दल त्यांची रेकमेंडेशन ही महत्त्वाची असं नव्हतं.
महत्वाच्या माशेलकर समिती ही अत्यंत, माशेलकर स्वतः हे फार मोठे संशोधक आहेत, तुम्हाला माहिती आहे.
हे सांगितलं नाही,
ही कमिटी अत्यंत पॉवरफुल कमिटी होती. या कमिटीने त्या कमिटीने उत्तम प्रकारचा रिपोर्ट दिलेला आहे असंच माझं मत आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी बद्दल.
मान्य, पण ती
मात्र त्यातल्या भाषाविषयक धोरणावर त्यांनी जे मांडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. पहिली ते बारावी, इयत्ता पहिलीपासून बारावी पर्यंत मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तिन्ही भाषा या कंपल्सरी असल्या पाहिजेत. मला नंतर सांगण्यात आलेलं आहे की काही सदस्यांनी त्याला विरोध केला होता, परंतु तो विरोध डावलून तसंच ते पुढे रेटण्यात आलं. त्याच्या मागे काय कारण होतं हे तुम्ही इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम वापरून शोधून काढा. परंतु माशेलकर समितीची रेकमेंडेशन ही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि नंतर त्याची अंमलबजावणी करताना मात्र प्रॉब्लेम आले आणि त्यामुळेच या समितीची स्थापना आहे. म्हणूनच ही समिती काम करते त्या दिशेने की या तीन भाषा. आणि हे तुम्हाला गंमत माहिती आहे का, सगळ्यात यातला मोठा विनोद म्हणजे आतापर्यंतच्या कुठल्याही आयोगाने इन्क्लुडिंग राष्ट्रीय शैक्षणिक धोरण कोणीही तिन्ही भाषा पहिलीपासून शिकवा असं म्हटलेलं नाही. म्हणजे आपण हे राजापेक्षा राजनिष्ठ असल्याचं लक्षण आहे. तीन भाषा शिकाव्यात हे धोरण पहिल्यापासून आहे, स्वातंत्र्यापासून आहे. पण त्या तीन भाषा का शिकाव्यात, तर एक तर भाषांचं वैविध्य जपणं, त्याची जपणूक करणं, आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे राष्ट्रीय एकात्मता, नॅशनल इंटिग्रेशन. हे लक्षात घेऊन सगळ्यांनी रेकमेंड केलेलं आहे. पण असं कोणी म्हटलं नाहीये की तुम्ही पहिलीपासून लागू करा. शालेय शिक्षणाच्या 10-12 वर्षांमध्ये तीन भाषा शिकवण्यात याव्यात अशी शिफारस करण्यात आलेली आहे, ती सुद्धा मॅन्डेटरी नाही. परंतु आपल्याकडे मॅन्डेटरी करण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी या वर्षापासून सुरू झाली आणि त्यामुळे तो गदारोळ झाला. आणि त्याचं आता उपाययोजना करण्यासाठी त्याचा काय म्हणता येईल त्याला, त्यामध्ये योग्य तो फेरबदल करण्यासाठी या समितीची निर्मिती करण्यात आली. पण इथे किती बोली भाषा आहे ते आम्हाला सांगण्यात आलं आज की मंडणगड पासून रत्नागिरीपर्यंत 7-8 तरी बोली भाषा आहेत किंवा जास्तच असतील. इथे मुद्दा असा आहे की प्रमाण भाषा, बोली घरात बोलली जाणारी भाषा तिथपासून प्रमाण भाषेकडे नेण्याचं काम हे उत्तम शिक्षक करत असतो. आणि आता त्याला AI ची जोड मिळणार आहे, ॲप्सची जोड मिळणार आहे. त्यामुळे हा प्रश्न सुटण्यासारखा प्रश्न आहे. प्रत्येकाला बोलीभाषा तर जिवंत राहिलीच पाहिजे, ती आलीच पाहिजे, परंतु प्रमाण भाषा सुद्धा लिहिता आणि बोलता आली पाहिजे असं माझं मत आहे. आपण म्हणतो खरं आहे, अगदी खरं आहे. ते कोणती भाषा? बोलली जाणारी भाषा.
बोली भाषा.
एकदा तुम्ही त्यांना पुस्तक आणि ग्रामर दिलं आणि त्यांचं मूल्यमापन सुरू केलं की गडबड झाली. त्यामुळे आम्ही असा भेदभाव करणार आहोत की काही इयत्तांपर्यंत भाषा शिकवायची ती फक्त संभाषणाची भाषा शिकवायची, हसत खेळत, आणि त्यामध्ये लँग्वेज लॅबचा वापर करता येईल. अजून ते फायनलाइज आम्ही केलेलं नाही, परंतु वाचन लेखन हे पहिलीपासून सुरू करता कामा नये. पाटी पुस्तक दिलं आणि मूल्यमापन सुरू केलं की गडबड झाली.
मग त्या व्याकरणाचा गोंधळ होतो आणि सगळाच गोंधळ होऊ शकतो. तो टाळायचा आहे आपल्याला, त्यामुळे प्रोग्रेसिव्हलीच इंट्रोड्यूस करायचा आहे, त्यामध्ये हा भेदभाव करायचा आहे आणि शिवाय कम्प्युटर लँग्वेज इंट्रोड्यूस करायची. मी तुम्हाला सांगू इच्छितो की फीडबॅक खूप सगळ्या प्रकारचा फीडबॅक मिळालेला आहे. तो मी सुरुवातीला सांगितलं की प्रामुख्यानं लोकांचं असं म्हणणं आहे की पाचवीपासूनच हिंदी असली पाहिजे. हा एक फीडबॅक. काही लोकांनी ठामपणे सांगितले की पहिलीपासून असली पाहिजे, तिन्ही भाषा एकत्र पाहिजेत. काही लोकांनी सांगितलं की मराठीवरती हिंदीचं अतिक्रमण होऊ देता कामा नये. त्यामुळे काही लोकांनी सांगितले की हिंदी भाषा लोप पावत चाललेली आहे. त्यामुळे मतमतांतर ही सगळ्या प्रकारची झालेली आहेत आणि हा जो फीडबॅक आम्हाला मिळतो आहे तो अनालाइज करण्यासाठी आम्ही लोकांना नेमलेला आहे आणि हा सगळा फीडबॅक प्रॉपर कम्प्युटराईज करून तो म्हणजे टॅब्युलाइज करून आणि ते सगळे निबंध वाचून त्याच्या समरी काढून ते सगळं सारांशाने व्यक्त होणार आहे रिपोर्टच्या माध्यमातून. मला असं वाटतं की हे फार महत्त्वाचं ठरणार आहे, कारण कमिट्यांनी मला दुसरी कोणतीही कमिटी माहिती नाही की ज्यांनी सगळीकडे जाऊन लोकांचं मत आजमावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही तो करतो आणि त्या योगाने खूप महत्त्वाची माहिती मिळणार आहे. ती माहिती महाराष्ट्र शासनाला यानंतरच्या कार्यकाळामध्ये निर्णय घ्यायला, जास्त चांगले निर्णय घ्यायला प्रवृत्त करेल या विश्वासानेच आम्ही श्रम घेऊन ही कामगिरी करण्याचा प्रयत्न करतो.